Hello, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझं गुरुवारच्या दिवशीचं रुटीन कसं असतं किंवा रुटीन व्लॉग असणार आहे आजचा, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आत्ता बरोबर सकाळचे 10 वाजले होते आणि त्याच्या आधीसुद्धा घरातली भरपूर अशी कामं आवरून घेतली. त्यानंतर आता 10 वाजले होते बरोबर आणि स्वयंपाक करायला घेतलेला. तर आज मी मस्त बटाटा आणि फ्लावर अशी मिक्स भाजी बनवले आणि त्याचंच रेसिपीसुद्धा मी दाखवले. आता शेवटी प्रत्येकाची पद्धत वेगळी असते आणि मी कसं बनवते अगदी सिम्पल असं थोडक्यात मी रेसिपी दाखवले किंवा सांगते. तर पहिले तरी मी काय केलं, बटाटा आणि फ्लावर, म्हणजे आता फ्लावर पहिले तर मी शिजवून घेतला आणि मला त्याच्यामध्ये बटाटा पण मिक्स करायचा होता, त्यामुळे एक बटाटा घेतलेला आहे आणि फ्लावर असं दोन्ही मी पहिले तरी शिजवून घेतलं. आणि तसंही फ्लावरमध्ये किडेही असतात, त्यामुळे आपण म्हणजे असं फ्लावर निवडून घेतला तर पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवलं ना की जे काही किडे असतील ते सगळे वरती येतात. तर फ्लावर आणि बटाटा मी असं शिजवून घेतला छान आणि त्यानंतर मग मी तेल टाकलेलं एका भांड्यामध्ये. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो हे सगळं छान म्हणजे परतवून घेतलं तेलामध्ये थोडा वेळ. मीठ टाकलेलं आहे, कारण की कसं आहे टोमॅटो नरम पडतो मीठ टाकल्यावर, त्यामुळे, आणि चवीनुसार मीठ टाकलं थोडंसं. त्यानंतर त्याच्यामध्ये मी चटणी टाकली, म्हणजेच आपला मसाला ते टाकलं मी. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये शिजवून घेतलेलं फ्लावर आणि बटाटा असं दोन्ही छान मिक्स करून घेतलं आणि कोथिंबीर वरतून थोडीशी टाकली आणि परत झाकण ठेवलं मी. आणि आता तसंही फ्लावर आणि बटाटा आधीच मी शिजवून घेतलेले आहे, त्यामुळे फक्त झाकण ठेवून एक वाफ काढली, कारण की मसाला हे सगळा त्या भाज्यांना लागावं म्हणून. बाकीचं काहीच सगळं शिजलेलंच होतं, म्हणजे बटाटा फ्लावर ऑलरेडी मी शिजवून घेतलेलं, त्यामुळे ते शिजवायची काही गरज नव्हती, फक्त झाकण ठेवलं होतं आणि एक मिनिट ठेवलं, परत लगेच गॅस बंद केला मी. आणि कोथिंबीर मला तरी इतकी आवडते ना की सगळ्या भाज्यांमध्ये कोथिंबीरशिवाय मला तरी चांगलीच नाही लागत भाजी कुठलीही असो, त्यामुळे कोथिंबीर लागतेच लागते. तर मस्त सिम्पल अशी बटाटा आणि फ्लावरची भाजी मी बनवली आहे आणि तेच मी तुम्हालासुद्धा अगदी रेसिपी सिम्पल अशी सांगितले. तर हे सगळं आवरून घेतलं आणि त्याआधीच मी सकाळी चपातीचं पीठ मळून ठेवलेलं आणि मी आत्ताच एक शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलेलं थोड्या दिवस आधी की आपण चपातीचं पीठ मळताना त्याच्यामध्ये कोमट पाणी टाकून चपातीचं पीठ मळलं की चपाती अगदी सॉफ्ट राहते किंवा चांगली चपाती होते, असं मी त्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आणि ते मी सुद्धा ट्राय केलं. पण आज मी थंड पाण्यानेच पीठ मळलेलं आहे पण याच्या आधी 2 दिवस आधी मी ना ते ट्राय करून बघितलेलं, म्हटलं चला ट्राय करू म्हटलं. त्यामुळे मी कोमट पाण्याने पीठ मळलेलं चपातीचं आणि खरं सांगते चपाती खरंच सॉफ्ट होते. पण प्रत्येक वेळेस आपल्याला टाईम कधी भेटतो कधी नाही भेटत, म्हणजे कधी कधी ना अशी गडबड असते ना, त्यामुळे मग ते कोमट पाणी करून घ्यायचं, मग पीठ मळायचं. आता तसंही काय कोमट पाणी व्हायला काय वेळ लागत नाही, पण कधी कधी जास्तच गडबड असते, त्यावेळी आपल्याला काही नाही जमत. आणि त्यामुळे मी तरी आपली नेहमीचं कसं आपलं नॉर्मल पाण्याने चपातीचं पीठ मळते तसंच मळून घेतलं. पहिले चपातीचं पीठच मळून ठेवलं होतं, म्हणजे कसं चांगलं भिजेल आणि बाकीचं पटपट मला असं आवरून घेता येईल त्यामुळे. आणि सगळा स्वयंपाक हे म्हणजे सकाळचं 10 वाजता आवरायला घेतलं होतं मी आणि घरातील मला सगळं काय आवरता आवरता 1-1:30 तरी वाजला. आणि कपडे सकाळी झाले होते, म्हणजेच की जेव्हा पाणी आलं 8 वाजता तेव्हाच कपडे झाले होते, पण सगळ्यात शेवटी मी कपडेच टाकले, कारण की ना म्हणजे कसं मशीनमधले कपडे असतात त्यामुळे इतका वेळ पण नाही लागत सुकत टाकाय, म्हणजे सुकायला कपडे इतका वेळ नाही लागत. आणि तसंही आता पावसाळा सुरू आहे त्यामुळे घरातच टाकत असते. पावसाळा सुरू झाला की हाच प्रॉब्लेम असतो. तर असो, तर आता भाजी बनवून झाली, त्यानंतर चपाती करायला घेतली. किचनमधलंही सगळं आवरेपर्यंत वेळ झाला. त्यानंतर मग गुरुवारच्या दिवशीचं माझं रुटीन असं असतं की म्हणजे सगळं रोजचं कसं आपण नॉर्मली देवपूजा वगैरे करत असतो, म्हणजे आपली रोजची कशी अगरबत्ती वगैरे लावणं, तर तसं देवपूजा असते. पण गुरुवारच्या दिवशी ना माझं हे असं रुटीन असतं की देवघर छान स्वच्छ करणं किंवा देव छान असं स्वच्छ धुवून वगैरे घेणं, हे सगळं मी गुरुवारच्या दिवशी करत असते. आणि ह्या आधीसुद्धा मी माझं गुरुवारचं रुटीन कसं असतं हे सुद्धा मी बऱ्याचदा म्हणजे ह्या आधी एखादा व्लॉग मी अपलोड केला आहे गुरुवारचा माझं रुटीन कसं असतं ते. तर असं आणि तसेही मी मॉर्निंग रुटीन, डेली रुटीन वगैरे तुमच्यासोबत बऱ्याचदा शेअरसुद्धा केलेलं आहे. तर चपाती बनवून घेतली आणि भाजी किंवा स्वयंपाक हे सगळा माझा झाला. त्यानंतर मग मी चपातीला परत तूप लावून छान असं क्रिस्पी म्हणजे थोडंसं भाजून घेतलं म्हणजे चपातीला, कारण की तूप लावल्यानंतर म्हणजे कसं चहासोबत तूप लावून चपाती मला तरी खूप आवडते. आणि आजचा हाच नाश्ता होता चपाती. आणि तसंही रोजचा तरी चपाती भाजीच नाश्ता असतो, कारण की रोज काही सकाळी नाश्त्याला वेगळं आणि त्यानंतर डब्यासाठी चपाती भाजी वेगळी अशी नाही बनवत मी, तितकं फक्त चपाती भाजीच बनवत असते, तेच नाश्त्याला पण असतं. आणि आज मी मस्त चपातीला तूप लावून, माझं तरी हे फेवरेट आहे, त्यामुळे मला कधी खावंसं वाटलं तर मी चपातीला तूप लावूनच सकाळी चहासोबत खात असते, कारण सकाळ सकाळी कसं भाजी चपाती कधी नाही जात, त्याच्यामुळे मग आपल्याला हेच बेस्ट वाटतं मला तरी चपातीला तूप लावून खाणं.
आणि आत्ता सध्या ना मला असं वाटते की थोडंसं मला बारीक व्हायचं आहे, कारण की माझं ना थोडंसं मला असं वाटते की मला थोडंसं बारीक व्हायचं आहे <laughs> असं वाटते मला. कारण की ना म्हणजे सकाळी 2 दिवस झाले, म्हणजे ह्या आधी 2 दिवस मी सकाळी 6:30ला उठून बाहेर थोडंसं, म्हणजे आता खाली कुठे नाही गेली बाहेर फिरायला वगैरे, इथेच आमच्या इथेच बाहेर पॅसेजमध्येच थोडा वेळ एक 10 मिनटं तरी मी फेऱ्या मारल्या होत्या, वॉक वगैरे आपण म्हणतो ना मॉर्निंग वॉक, तर तसं मी फक्त इथेच पॅसेजमध्ये फेऱ्या मारल्या होत्या. आता मला माहिती नाही आहे मी ते किती दिवस करेल, 2 दिवस तर केलं, तिथून पुढे मला काही ते जमलं नाही. कारण की आयुष्यात कधीच मी आपलं काय म्हणतात ते व्यायाम किंवा एक्सरसाइज कधीच केलेलं नव्हतं आयुष्यात कधीच. पण आत्ता असं वाटते की आत्ता मी जसे आहे त्याच्यापेक्षा थोडंसं मला बारीक व्हायचं आहे. त्यामुळे मी ट्राय करत होते, पण मला काही ते जमलं नाही आहे. पण बघू थोड्या दिवसांनी करेल. पहिले 2 दिवस तरी आपल्याला त्रास होणारच, बाहेर फिरायचं किंवा व्यायाम करणं, फेऱ्या मारणं, मॉर्निंग वॉक वगैरे म्हणतो ना, तर तसं पहिले 2 दिवस तरी प्रत्येकालाच कंटाळा येतो किंवा आळस येतो. आणि आळस करण्यामध्ये तर म्हणजे त्या बाबतीत मला तरी आळस येतोच, पण तरीसुद्धा मला करायचं आहे. पण बघू आता इथून पुढे कंटिन्यू करते का नाही बघू. केलंच तर मी दाखवेलच किंवा सांगेलच व्हिडिओमध्ये तुम्हालासुद्धा. तर आता किचनमधलं तरी माझं सगळं काय आवरून झालेलं आहे, म्हणजेच घर झाडून घेतलं आणि आता पुसायला घेतलेलं आहे. आज मशीन मी बाहेरच ठेवली, कारण पुसूनही घ्यायचं होतं आणि तसंही फरशी पुसताना मी मशीन म्हणजे इकडे तिकडे करूनच पुसत असते, तरीसुद्धा आज बाहेरच ठेवली. आणि की मशीन जेव्हा बाहेर ठेवली ना तेव्हा किचन एकदम छान सुटसुटीत मोकळं असं वाटतं, नाहीतरी आतमध्ये ठेवलं नाही की एकदम अशी अडचण अडचण वाटते. आणि आत्ताच मला ना एक कमेंट आली होती की तू गाऊन कुठून घेते, तर आता ही मला दुसऱ्यांदा कमेंट आली आहे गाऊन तू कुठून घेते म्हणून. तर मी त्यावेळेसुद्धा सांगितलं होतं आणि आता परत सांगते. तर मी ना भांडूपवरून घेत असते, पण आता सध्या जे तुम्ही व्हिडिओमध्ये जे गाऊन बघताय मी घातलेले, तर ते सगळे मी घाटकोपरला घेतले होते. आणि आता सध्या तरी म्हणजे कसं ते मी आधी तरी भांडूपलाच घेत होते, पण आत्ता जे व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय गाऊन वगैरे घातलेले, तर ते मी घाटकोपरला घेतलेले आहेत. आणि मला पण कसं घरी गाऊनमध्ये जास्त कम्फर्टेबल वाटतं, त्याच्यामुळे मी जास्त तर गाऊनच वापरत असते आणि मलाही आवडतं, त्यामुळे मी सारखी गाऊन घेत असते आणि एकदमच घेत असते, 4-5 किंवा 5-6 असं असतील एकदमच घेत असते. आणि जेव्हा पण मी गावाला जाणार असते खास त्यावेळी मी घेत असते एकदमच, कारण की गावाला कसं घरामध्ये आमची शिलाई मशीन आहे आणि मला जसं पाहिजे तसं मी गावाला गेल्यानंतर माझ्या मम्मीकडून मी चांगलं मस्त असं ज्या काही गाऊन असतील ते अगदी फिटिंग वगैरे करून बाहे किंवा माझ्या मला बसतील अशा व्यवस्थित अशा फिटिंग वगैरे करून मम्मीकडूनच घेऊन येत असते. त्याच्यामुळे खास कर मी गावाला जाते त्याचवेळी मी गाऊन एकदमच असे घेऊन जात असते आणि एकदमच शिवून आणते, म्हणजे असं टेन्शन नाही राहत तिथं मी जास्त कुठं शिवायला नाही टाकत.
मला इतकंसं नाही पटत. त्यामुळे मग मी खासकर गावाला जायचं असतं तेव्हाच मी गाऊन घेत असते आणि एकदमच घेते आणि शिवून वगैरे घेऊन येत असते. आता सध्या तरी काही गावाला जाणं होत नाही आणि जाणार पण नाही इतक्या लवकर. मध्ये थोडं ज्या महिन्याला, 1.5 महिन्यातून एकदा, 2 महिन्यातून एकदा सारखं जाणं येणं होत होतं काही कारणामुळे. त्यामुळे तेव्हा जात होते, तेव्हा गावाला जायचे तेव्हा गाऊन घेऊनच जात होते, परत शिवून वगैरे घेऊन येत होते. पण आता सध्या काही जाणं होत नाही आणि जाणार पण नाही इतक्या लवकर, कारण की आता पावसाळा सुरू आहे. बघू जेव्हा जाईल तेव्हा. पण असो, पण ती कमेंट होती की तू गाऊन कुठून घेते, तर आता जे काय बघताय ते मी सगळ्या घाटकोपरवरूनच घेतल्या. जेव्हा पण तिकडे परत मी जाईल तेव्हा दाखव मार्केट असतं तर तिथूनच घेतलेले मी. असं काही असं स्पेशल दुकान आहे ते तिथूनच मी नेहमी घेत असते असं नाही, मला जिथे छान वाटतील तिथून मी घेत असते. तर असं सगळं घरातलं आवरून घेतलं. आज मला ना मी शेवटला देवपूजा केली सगळी, म्हणजे घरातलं पटपट असं आवरून घेतलं, फरशी वगैरे पुसून घेतली आणि रोज पुसून घेत असते तरीसुद्धा आज मला थोडं जास्तीचंच घाण झाल्यासारखं वाटत होतं. त्यामुळे ना पहिले मी फरशी पुसून घेतली, नाहीतर मी घरातली सगळी कामं आवरून झाली ना की शेवटला फरशी पुसत असते. पण आज मला सकाळपासूनच असं वाटत होतं की इतकं घाण झाले, कारण आता पावसाळा सुरू आहे ना, त्याच्यामुळे असं वाटत असेल वाटतं. पण त्यामुळे काय केलं, पहिले घरातलं किचनमधलं सगळं आवरून घेतलं, त्यानंतर लगेच फरशी पुसून घेतली आणि मग शेवटला मी देवपूजा केली. आणि आठवड्यातून एकदा मी गुरुवारच्या दिवशी देवपूजा करत असते. आणि आपलं रोजचं जे असतं अगरबत्ती वगैरे लावणं, ते आपली रोजची देवपूजा असतेच, पण गुरुवारच्या दिवशी सगळे देवघर छान स्वच्छ करून घेणं, देव सगळे धुवून घेणं, असं छान असं गुरुवारच्या दिवशी मी आठवड्यातून एकदा अशी पूजा करत असते. आणि हे सगळं आवरून घेतलं. अजून मला कपडे पण सुकत टाकायचे होते आणि सगळं आवरून म्हणजे मला 1:30 तरी वाजले सगळं काय आवरायला. मला खूप वेळ झाला आज आवरायला. सकाळीच उठले होते, असं नाही की उशिराने उठले सगळं आवरलं असं नाही, सकाळपासूनच घरातली कामं सुरू होती. पण रोजचं कसं आपलं नॉर्मली देवपूजा वगैरे करत असतो आपण, अगरबत्ती लावणं, पण गुरुवारच्या दिवशी देव स्वच्छ धुवून घेणं, देवघर स्वच्छ करणं, त्यामुळे ते एक एक्स्ट्राचं काम असतं. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी थोडंसं वेळ होतो कामं सगळे आवरायला. आणि असे सगळं पटपट असं मी आवरून घेतलं. आता बरोबर ना 1 वाजला असेल आणि माझं 10 ते 1पर्यंतचंच मी रुटीन तुमच्यासोबत दाखवलेलं आहे. तर देवपूजाही करून घेतली आणि माझं छोटंसं देवघरसुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. पूजा वगैरे करून घेतली आणि घरामध्ये ना धूप लावणं, अगरबत्ती लावणं हे मला खूप आवडतं, कारण की घरामध्ये सगळीकडे अगरबत्ती धूप लावल्यानंतर त्याचा सगळीकडे धूर जो आहे ना तो पसरतो किंवा सगळीकडे तो सुगंध अगरबत्तीचा लावलेला पसरतो. त्याच्यामुळे ना खूप छान वाटतं घरामध्ये, वातावरणसुद्धा खूप छान राहतं. त्यामुळे मला तरी ते खूप आवडतं. सगळं काय आवरून घेतलं, त्यानंतर थोडंसं बेडवरचंसुद्धा मी आवरून घेतलं आणि असं हे माझं रुटीन होतं. आणि बऱ्याचदा मी तुमच्यासोबत माझं गुरुवारचं रुटीन किंवा morning routine, daily routine share करतच असते. चला मग छोटासा व्हिडिओ इथंच एंड करते. परत भेटू छानशा व्लॉगमध्ये. Bye bye.